नमस्कार मंडळी, आज आपण एक अतिशय महत्त्वाची योजना जाणून घेणार आहोत, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ योजना. ही योजना नेमकी काय आहे, कर्ज कोणाला मिळते, किती कर्ज मिळू शकते, कोणती कागदपत्रे लागतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑनलाईन अर्ज कसा करायचा, हे आज आपण Step by Step पाहणार आहोत. जर तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. अण्णासाहेब पाटील महामंडळाची स्थापना 1998मध्ये झाली. उद्देश तरुणांना रोजगार मिळवून देणे आणि स्वतःचा व्यवसाय उभारता यावा यासाठी मदत करणे. आजच्या काळात रोजगाराच्या संधी कमी आहेत, पण स्वतःचा व्यवसाय सुरू करून आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकतो आणि यासाठी सरकारतर्फे कर्ज व व्याज परतावा मिळतो. या योजनेत तुम्हाला विविध प्रकारची मदत मिळू शकते. वैयक्तिक कर्ज 10 लाखापर्यंत, गट कर्ज 50 लाखापर्यंत, व्याज परतावा ठराविक कालावधीपर्यंत सरकार तुमचं व्याज परत करते. प्रशिक्षण, मार्गदर्शन आणि व्यवसाय योजना तयार करण्यात मदत करते. ही योजना घेण्यासाठी काही पात्रता अटी आहेत. अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा. वयोमर्यादा साधारण 18 ते 50 वर्ष आहे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असावे. काही उपाययोजनांमध्ये बदल असू शकतो. अर्जदार बेरोजगार असावा किंवा स्वतःचा व्यवसाय सुरू करू इच्छिणारा असावा. काही योजनांमध्ये जाती समुदायासंदर्भातील अटी लागू होतात. या योजनेतून कर्ज घेण्यासाठी अर्ज करताना ही कागदपत्रे तयार ठेवा. आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र लागू असल्यास उत्पन्न प्रमाणपत्र, शैक्षणिक प्रमाणपत्र, बँक पासबुक व फोटो, प्रोजेक्ट रिपोर्ट, व्यवसाय योजना, दोन पासपोर्ट साईज फोटो, जमीनदाराचे तपशील जर गरज लागली तर. या योजनेसाठी Step by Step अर्ज प्रक्रिया. अधिकृत संकेतस्थळ उघडा, महास्वयं पोर्टल. नवीन वापरकर्ता असल्यास साइन अप करा. जुना वापरकर्ता असल्यास लॉग इन करा. होम पेजवर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ निवडा. योजना प्रकार निवडा, Individual loans, group loan, interest subsidy. अर्ज फॉर्म भरताना नाव, पत्ता, जन्मतारीख, mobile number, email ID, bank खाते तपशील भरा. व्यवसाय योजनेचे तपशील लिहा. उदाहरण, शेतीपूरक व्यवसाय, दुकान, service centre, IT business, dairy इत्यादी. आवश्यक कागदपत्रे PDF, JPG स्वरूपात अपलोड करा. फॉर्म सबमिट करा. यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर मिळेल. अर्ज तपासून मंजूर झाल्यास LOI, letter of intent दिला जातो. LOI घेऊन संबंधित बँकेत जा आणि अंतिम अर्ज प्रक्रिया पूर्ण करा. बँक तपासणी करून कर्ज थेट तुमच्या खात्यात जमा करेल.
अर्ज सबमिट केल्यावर त्याचा स्टेटस तुम्ही महास्वयं पोर्टलवर लॉग इन करून तपासू शकता. तुमच्याकडे कधीही ऑफिसकडून फोन, ईमेल येऊ शकतो, त्यामुळे मोबाईल नंबर नेहमी सक्रिय ठेवा. प्रक्रिया काही दिवसापासून काही महिन्यापर्यंत लागू शकते, त्यामुळे संयम ठेवा. अर्ज करताना गोष्टी लक्षात ठेवा. प्रोजेक्ट रिपोर्ट चांगला व वास्तववादी असावा. सर्व कागदपत्रे नीट स्कॅन करून अपलोड करा. अर्ज करताना चुकांची शक्यता टाळा. आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे का ते तपासा. ज्या योजनेसाठी अर्ज करणार आहात तिच्या अटी नीट वाचा. या योजनेतून मिळालेल्या कर्जाचा वापर करून तुम्ही अनेक प्रकारचे व्यवसाय सुरू करू शकता. किराणा दुकान, कपड्याचे दुकान, डेअरी, पोल्ट्री, कृषीपूरक व्यवसाय, संगणक, IT service, transport business जसे की जीप, पिकअप, ट्रॅक्टर, लघु उद्योग व उत्पादन युनिट. तर मंडळी, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ योजना ही तरुणांसाठी सुवर्णसंधी आहे. स्वतःचा व्यवसाय सुरू करून तुम्ही स्वतः सक्षम होऊ शकता आणि इतरांनाही रोजगार देऊ शकता. अधिक माहितीसाठी अधिकृत वेबसाईटवर पहा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन माहितीसह. धन्यवाद.